सरपंच, आज तुम्ही शरद पवारांची भेट घेतली, नारायणगावात स्वागत केलं, विधानसभेची जोरदार तयारी चालू आहे. काय जुन्नरची जागा मागताय?
नाही, जुन्नरची जागा तर मागायचीच आहे ना. कारण शिवसेना केडर बेस पक्ष आणि जुन्नर तालुक्यामध्ये शाखा किंवा कार्यकर्ते भरपूर प्रमाणात आहे आणि त्यानुसार खरं तर पवार साहेब आले तर त्यांचं स्वागत करणं आपलं काम आहे. नारायणगाव ग्रामपंचायत असेल किंवा पंचक्रोशीच्या सगळ्या लोकांच्या वतीने महाराष्ट्राचे नेते आहेत, त्या हिशोबाने आपण त्यांचा आज स्टँडवर सत्कार केलाय. आणि जागा मागायची तर आपण ती संघटनेकडे मागणार, उद्धव साहेबांकडे मागणार की ही जागा पक्षाला सुटावी यासाठीचा प्रयत्न होणार.
आता जुन्नरची जागा महाविकास आघाडीकडून शिवसेनेला सुटावी की बाबू पाटीलना सुटावी?
<laughs> शिवसेनेला सुटली पाहिजे.
पण तुम्ही पण इच्छुक असल्याचं कळतंय.
नाही, इच्छुक काय, आता हे सगळे कार्यकर्ते त्या दिवशी म्हटले उद्या गाव बैठक होईल, मग गाव बैठकीत काय निर्णय होईल त्याच्यानुसार आपण पुढची तयारी करू.
आता गाव बैठक सर्व पक्षीय का फक्त शिवसेनेची?
हो, सर्वपक्षीय होणार ना. गाव बैठकीत सगळ्यांना निमंत्रण दिलं जाईल, नाही का?
काय भाऊ, तुमचा बाबूरावांना पाठिंबा असेल का?
आम्ही सगळे रोज सर्व चहा कट्ट्यावर एकत्र असतो, त्यामुळं आज पवार साहेब येणार होते, त्यामुळे सरपंचांबरोबर दरवेळेस असतो, त्यामुळे प्रोटोकॉल रोज आपण बदलू शकत नाही ना.
बाबू पाटीलना जर विधानसभेची संधी मिळाली तर तुम्ही पाठिंबा देणार का?
नाना ताई म्हणतील तसं.
अहो काय देवराम लांडे, आज तुम्ही पवार साहेबांची भेट घेतली. पवार साहेबांचं काय स्वागत केलं का? का भविष्यकाळात शरद पवारांच्या पक्षात जायचं काय? भविष्यकाळात शरद पवारांच्या पक्षात जायचंय काय विचार आहे? भविष्यकाळातला काय विचार आहे?